टिमकी आणि टिचकी भाग तेरा. स्वीटी तिच्या अंबर दादाबरोबर टिचकीकडे वेळेत आलेली असते. तिला पाहून टिचकीला खूप आनंद होतो, पण ठरल्याप्रमाणे निओ तिच्या कुणाल दादाबरोबर काही येत नाही. आधी सगळ्यांना वाटतं की लेट झाला असेल, पण थोड्या वेळात ते पोहोचतील. स्वीटी आणि टिचकी घरात धुडगूस घालत असतात. त्यांच्या कानावर निओचं नाव पडलं की त्या आपले कान उंच करून त्या ऐकत असतात. अंबर कुणालला कधी येत आहात हे विचारण्यासाठी फोन करतो. कुणाल घाईघाईत त्याला सांगतो, निओला. अंबर विचारात पडतो, निओला काय काय झालं निओला? इतक्यात फोन कट होतो. आत्तापर्यंत सगळ्यांना काहीतरी वाईट घडलंय याची कल्पना येऊन चुकलेली असते. सगळे काळजीत पडतात. काहीतरी वेगळं झालं आहे हे जणू समजून स्वीटी आणि टिचकी देखील गुपचूप बसतात. आनंद मंदिराला अधीरपणे म्हणते, अरे तू फोन कर ना आता कुणालला. तो पण लगेचच त्याला फोन करतो. कुणाल हताशपणे सांगतो, निओ सापडत नाहीये म्हणून मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला आलो आहे. मी घरी गेलो की फोन करतो. त्याचा आवाज रडवेला आणि थरथरत असतो. निओ सापडत नाहीये हे कळताच सगळ्यांना एकदम शॉक बसतो. सापडत नाही म्हणजे नक्की काय झालं? तो एकटा चुकून कुठे गेला का? आता त्याला घर सापडत नाहीये का? त्याला कोणी घेऊन गेलं? कोणालाच काहीच कळेना. सगळेच अस्वस्थ होतात. आजी म्हणते, इथे आपल्याला इतकी काळजी लागून राहिली आहे तर तिकडे कुणालला आणि त्याच्या घरच्यांची काय परिस्थिती असेल? आनंद म्हणतो, एखाद्या प्राणाला आपण जेवढा जीव लावतो त्याहून जास्त ते आपल्यावर माया करतात. अंबर म्हणतो, मी कुणालच्या घरी जातो म्हणजे हे सगळं कसं काय झालं ते कळेल. मंदिरा म्हणते, तुला कळलं की आम्हाला पण लगेच फोन करून सविस्तर माहिती दे. आनंद म्हणतो, मग ठरवता येईल आपल्याला कशी मदत करायची ते. इकडे झालेला प्रकार ऐकून देबू आणि टिमकी अगदी गप्प बसलेले असतात. त्यांना खरोखरच धक्का बसलेला असतो. स्वीटी आणि टिचकीला पण काहीतरी वेगळं आणि गंभीर घडलेलं आहे याची जणू जाणीव होऊन त्या पण शांत बसलेल्या असतात. समोर त्यांचे आवडते बॉल पडलेले असून पण त्या त्यांच्याशी खेळत नाहीत. अंबर स्वीटीला घेऊन जायला निघतो. इतक्यात टिमकी टिचकी समोर गुडघ्यावर बसते. ती एका हाताने तिचा चेहरा वर करत तिच्याशी बोलायला लागते. टिचकी, नीट ऐक, आपला निओ कुठेतरी हरवला आहे. त्याला आपण शोधायला जाऊयात का? तू जसं आरतीला शोधलं होतं तसं आपण निओला शोधून काढूयात. ते कळल्यासारखं टिचकी जोरात भुंकून जणू हो म्हणते. सगळे टिमकी आणि टिचकीकडे आश्चर्याने बघत असतात. दोघींना जणू एकमेकींची भाषा कळत होती आणि बाकी काम त्यांचं परस्परांवरचं प्रेम, माया आणि विश्वास करत होतं. देबू म्हणतो, मला माहितीये टिमकी ताई टिचकीला बरोबर घेऊन निओला नक्की शोधून काढेल आणि यावेळी ही स्टोरी मी सगळ्यांना सांगीन, पण भाव खाणार नाही आणि बढाया पण मारणार नाही. टिमकीला त्रास पण देणार नाही आणि टिचकीला पण तो शो परत परत करायला लावणार नाही.
त्याचं बोलणं ऐकून मंदिरा त्याला जवळ घेत म्हणते, शहाणं माझं बाळ. अंबर म्हणतो, टिमकी तू पण माझ्याबरोबर येणार असलीस तर लवकर चल, आता आपल्याला निघायला हवं आणि निओला शोधायला हवं, नाहीतर तो अजून लांब निघून जाईल. टिमकी टिचकीला लिश बांधते आणि ते चौघे जायला निघतात. कुणालच्या टू व्हीलरवर स्वीटी पुढे पायाशी, तर टिमकी टिचकीला कुणाल आणि तिच्यामध्ये गाडीवर बसवते. अशा रीतीने त्यांची टीम कुणालच्या घराच्या इथे जाऊन पोचते. ते त्यांच्या बिल्डिंगमध्ये शिरणार इतक्यात रिक्षातून उतरणारा कुणाल त्यांना रस्त्यावरच थांबवतो. तो घाईघाईत त्यांना सांगायला लागतो, मी निओला घेऊन तुमच्याकडेच यायला निघालो होतो, म्हणून मी गेट ओपन करून ठेवलं होतं, पण माझी स्कूटर काही केल्या स्टार्ट होईना. बाहेर जायचं म्हणून तो खूप एक्साइट होता. गाडी चालू होत नसल्यामुळे उशीर होत होता, म्हणून तो कंटाळून गेटजवळ उभा होता. गाडी का चालू होत नाहीये म्हणून मी गाडीशी जरा खटपट करून बघत होतो. त्यामुळे माझं अगदी काही क्षण त्याच्याकडे दुर्लक्ष झालं आणि नंतर बघतो तर काय, निओ गेटजवळ दिसला नाही म्हणून मी त्याला हाका मारायला लागलो. एरवी तो मी बोलवलं की लगेच पळत माझ्याकडे येतो, पण तो ह्यावेळी आलाच नाही. म्हणून मी त्याला बाहेर बोलवायला गेलो तर मला तो कुठेच दिसेना. मी सगळ्या जवळच्या ठिकाणी गल्ली बोळात त्याला शोधलं, पण काही पत्ताच लागेना. मग मी घाबरलो आणि लोकांना विचारत फिरायला लागलो. इथल्या दुकानात वगैरे सगळ्यांकडे चौकशी केली, पण कोणी त्याला बघितलं नव्हतं. कोणाचंच लक्ष नव्हतं. फक्त इथल्या कोपऱ्यावरच्या चहाच्या टपरीवरच्या मुलांनी एक कुत्रा त्याला स्कूटरवरून जाताना दिसला होता इतकंच सांगितलं. त्याला तो नियोच होता का हे मात्र खात्रीने सांगता आलं नाही, पण तो जोरजोरात भुंकत होता. अंबर आणि टिमकी त्याला धीर देत असतात. तो रडवेला सुरात म्हणतो, निओ असा एकटा कुठे लांब निघून जाणार नाही हे मला नक्की माहिती आहे. त्याला उचलून कोणीतरी घेऊन गेला असणार. त्यात त्याचा स्वभाव एकदम गरीब आहे. तो सगळ्यांना आपले मित्र मानतो. बाहेर फिरायला जायचं म्हणून त्याला गंमत वाटली असली पाहिजे, म्हणून त्याने काहीच प्रतिकार केला नसेल. त्याला चिप पण नाही बसवलेली. आता कसं आणि कुठे शोधणार त्याला? त्यात तो ओरिजिनल ब्रीड आहे. आज मार्केटमध्ये त्याला विकायला गेलं तर चांगली किंमत येईल त्याची. ज्या लोकांनी त्याला नेलं असेल ते त्याची नीट काळजी तरी घेतील का? त्याला डॉग फूडच देतील का? टिमकी म्हणते, ह्या सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत. आधी त्याला खरंच कोणी घेऊन गेलं आहे हे कन्फर्म केलं पाहिजे, पण ते करणार कसं ह्यावर ते थोडा विचार करतात. टिमकी म्हणते, आपण आजूबाजूचा एरिया वाटून घेऊयात. एकीकडे मी आणि टिचकी जातो, दुसरीकडे अंबर आणि स्वीटी जातील आणि एका दिशेने कुणाल तू त्याला बघत हाक मारत जा. त्यांना ही आयडिया पसंत पडते. लगेचच अंबर आणि स्वीटी त्याला शोधाच्या मोहिमेवर निघतात. ते गेल्यावर टिमकी कुणालला म्हणते, निओचा एक फोटो ह्या नंबरवर पाठव. तो लगेच फोटो पाठवतो. तो नंबर परागचा असतो. ती कुणालच्या मोबाईलवरून परागला फोन करून त्यांच्या सोसायटीच्या पेजवर निओचा फोटो पोस्ट करून त्याची माहिती लिहायला सांगते.
पराग लगेचच ते काम करतो. कुणाल पण त्याच्या सोशल मीडियाच्या पेजवरून निओ हरवला असल्याची आणि तो जर कोणाला दिसला तर त्याची माहिती देण्यासाठी सगळ्यांना आवाहन करतो. आता ते दोघे आपापल्या ठरवलेल्या एरियात त्याला शोधायला निघतात. टिमकी टिचकीच्या डोळ्यात बघत म्हणते, आज तुला निओला शोधायला त्याच्या कुठल्याही वस्तूचा वास देण्याची गरज नाहीये ना? मला माहितीये कोणाला शोधायचं आहे हे तुला नक्की कळलेलं आहे. निओ! त्याचं नाव ऐकताच टिचकीचे कान टवकारतात. तिची शेपूट उभी राहते आणि ती जोरात भुंकून तिला कळलं असल्याचं जणू टिमकीला सांगते. त्या गेटपासून सुरुवात करतात. गेटजवळ जिथे कुणालची वाट बघत निओ उभा असतो तिथे टिचकी त्याचा वास हुंगत असते. बराच वेळ वास घेतल्यावर ती अंबर आणि स्वीटी गेले असतात त्याच दिशेने वास काढत निघते. खरे तर त्यांनी शोधाचा एरिया वेगळा असतो, पण टिमकीला टिचकी बरोबर दिशेने नेईल याची खात्री असते. टिचकी आता भराभर पुढे चालत असते. टिमकीला तिच्या स्पीडनी चालायला जवळपास धावावं लागत होतं. आता टिचकीचं आजूबाजूला कुठेच लक्ष नव्हतं. जणू ती निओच्या वासावर लक्ष केंद्रित करून चाललेली होती. इतक्यात तिला रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला स्वीटी आणि अंबर दिसतात. ते पण तिला पाहतात. ती थोडा वेळ त्यांच्याशी बोलण्यासाठी थांबायला लागते, पण टिचकी तिला थांबू देत नाही. ती टिमकीला पुढे ओढत नेते. ते पाहून स्वीटी त्यांच्याकडे धाव घेते. अचानक हिसका बसल्यामुळे अंबरच्या हातातून स्वीटीची लीश सुटते आणि ती पण भरधाव वेगाने रस्त्यावरून धावणाऱ्या गाड्यांची पर्वा न करता टिमकी आणि टिचकीकडे येते. इकडे तिला असं गाड्यांमधून धावताना पाहून अंबर तर डोळ्यांवरच हात धरतो. ती कुठल्या गाडीला तर धडकणार नाही ना ह्याचं त्याला टेन्शन आलेलं असतं. तिला असं धावताना पाहून टिमकीच्या पण छातीत धस्स होतं. रस्त्यावरच्या दोन तीन गाड्यांना करकचून ब्रेक मारायला लावत काही जणांच्या शिव्या खात ती कशीबशी टिमकी आणि टिचकीपर्यंत पोहोचते. टिमकी कशीबशी आधी तिची लीश हातात पकडते. इतकं झालं तरी टिचकी काही थांबायला तयार नसते. ती घाईघाई टिमकीला ओढत पुढे जात असते. इतक्या फास्ट अंबरला रस्ता क्रॉस करून तिथे पोहोचणं अवघड असतं. टिमकी त्याला जोरात ओरडून सांगते, स्वीटी आहे माझ्याबरोबर, तू काळजी करू नकोस, तू कुणाल बरोबर राहा, मी तिला नीट आणीन परत. तो स्वतःशीच मान डोलवत हो म्हणतो, पण ते बघायला तिथे टिमकी, टिचकी, स्वीटी कोणीच नसतं. इकडे आता टिमकीला दोघींना लीश धरून सांभाळण्याची कसरतच करावी लागत असते. थोडं पुढे गेल्यावर त्यांना एक चौक लागतो. तिथे कडेला अचानक टिचकी थांबते आणि गोल गोल फिरत वास हुंगायला लागते. ती जोर जोरात भुंकायला लागते. ती एकदा टिमकीकडे बघत तर एकदा स्वीटीकडे बघत भुंकत असते. आता स्वीटी पण भुंकते. जणू दोघी एकमेकींशी काहीतरी बोलत असतात. टिचकी तिला विचारत असते, तुला इथे निओचा वास येत नाहीये का? इथे त्याचा खूप स्ट्रॉंग वास येतोय. स्वीटी तिला सांगते, मी जेव्हा रस्त्यावर राहत होते तेव्हा आमची एक टोळी होती. दुसऱ्या एका टोळीशी एक दिवस आमचं जोरदार भांडण झालं. एकमेकांवर आम्ही जोरदार हमला केला. त्या मारामारीत माझ्या नाकाला दुखापत झाली होती. तेव्हापासून माझ्या नाकाची क्षमता कमी झाली आहे.
ते ऐकून टिचकीला कळतं आता तिच्या एकटीवरच निओला शोधण्याची जबाबदारी येऊन पडलेली आहे. ती आजूबाजूला बघते. तिथे एका बंगल्याच्या गेटपाशी एक डॉबरमन कुत्रा उभा असतो. त्याची धारधार नजर सगळीकडे भिरभिरत असते. त्या गेटजवळ नुसतं बोलत जरी कोणी माणसं उभी राहिली तरी त्याला त्याचा राग येत असतो. त्याच्या घराच्या जवळच्या एरियात तो कोणालाही सहन करू शकत नव्हता. आपल्या घराचं रक्षण करण्यात तो सक्षम होता. त्याचा आकार, त्याची तिखट नजर कोणाला तिथे जवळपास पण फिरकू देत नव्हती. गोंधळलेली टिचकी टिमकीच्या हाताला एक हिसका देऊन स्वतःची लीश सोडवून घेत त्या डॉबरमनच्या गेटजवळ जाते. ते पाहून टिमकी तिच्या मागे पळत जायला निघते. पण तिच्या हातात स्वीटीची लीश असल्यामुळे आणि स्वीटी एकाच जागी अडून बसल्यामुळे तिला टिचकीच्या मागे जाता येईना. ती टिचकी मागे फिर, त्याच्याजवळ जाऊ नको अशी ओरडायला लागते. इकडे स्वीटी तिला मुद्दाहून अडवून ठेवत असते. टिचकी जसजशी त्या कुत्र्याच्या जवळ जायला लागते तसा तो एकदम सावध होतो. तो बसलेला असतो पण आता संशयाने उठून उभा राहतो. आपले कान ताट करून तिच्या हालचाली बघत असतो. ती सावकाश त्याच्या अजून जवळ येते तसा तो एकदम चिडतो. मी इतका मोठा आहे आणि ही काय छोटीशी एक पिल्ली माझ्याजवळ येते आहे असं त्याला वाटत असतं. पण त्याच्या रुद्र अवताराला टिचकी काही घाबरत नाही. ती शांतपणे तिच्या जागेवर दटून उभी राहते. तोपर्यंत टिमकीला पण कळतं की टिचकी त्याच्याशी काहीतरी कम्युनिकेट करण्याचा प्रयत्न करते आहे. ती स्वीटीला घेऊन जरा लांब उभी राहत त्यांच्याकडे बघत राहते. तो जर टिचकीला इजा करायच्या हेतूने गेटवरून उडी मारून आला तर तिला टिचकीचं रक्षण करता येईल इतक्या अंतरावरती थांबते. खूप वेळ मोठ्याने भुंकून झाल्यावर तो म्हातारा डॉबरमन थोडा दम खायला थांबतो. तो क्षण टिचकी साधते. त्याला विचारते, झालं का तुमचं भुंकून? मी काही तुमच्या एरियात येत नाहीये, मला तुमची थोडी हेल्प हवी आहे. ते ऐकून तो डॉबरमन थोडा रिलॅक्स होतो. तोंडातून बाहेर लपलप करणारी जीभ आता तोंडात घेतो. डोळे जरा शांत होतात. तो थोडंसं गुरगुरत विचारतो, का हेल्प हवी आहे? टिचकी त्याला म्हणते, तुमचं ब्रीड तर एकदम खतरनाक आणि आपल्या मालकांप्रती वफादार आणि अस्सल शिकारी जात मानली जाते. त्यासाठी तुम्हाला माझा नमस्कार. मी एक गोड गोंडस छोटूसं पिल्लू आहे. ते ऐकून डॉबरमन जरा विचारात पडतो. तो तिला विचारतो, तू माझं कौतुक करते आहेस का स्वतःचंच करते आहेस? त्यावर स्वीटीकडे बघून डोळा मारत टिचकी म्हणते, तुम्ही मोठे आहात माझ्याहून, त्यासाठी तुम्हाला माझा नमस्कार. असं म्हणत ती चारी पाय पसरत जमिनीवर बसते. ते पाहून डॉबरमनला पण तो कोणीतरी मोठं असल्याचं फिलिंग येतं. त्याला आता थोडी ती आवडते. तो म्हणतो, मोठ्यांना मान द्यायचं तुला कोणीतरी चांगलं ट्रेनिंग दिलेलं दिसतंय, नाहीतर आताशी बाकीचे पिल्ले अशी शिकवण तर विसरूनच जात आहेत. टिचकी टिमकीकडे बोट दाखवत त्याला सांगते, हे सगळं मला हिनी शिकवलं आहे.
तो म्हणतो, माझं नाव डॉन आहे आणि ह्या एरियाचा मी डॉन आहे. टिचकी म्हणते, मला कळतंय तुमचं इथे सगळीकडे पूर्ण लक्ष असतं, तुमच्या नजरेतून काहीही सुटत नाही. ते ऐकून तर त्याची नसलेली शेपूट आनंदाने हलायला लागते. टिचकी पुढे म्हणते, इथे माझा मित्र निओ जो बिगल जातीचा आहे तो इथे आला होता. म्हणजे कोणीतरी त्याला त्याच्या मनाविरुद्ध चोरून घेऊन आलं होतं. आता तुम्ही ह्या एरियाचं रक्षण करत असताना अशी एका डॉगची चोरी होणं चांगलं दिसत नाही ना. तुम्ही इथे असून पण चोरी झाली असं कोणाला जर कळलं तर तुमचं काय होईल? तुमची कॉलर ताठ राहील? ते ऐकून तो डॉबरमन एकदम अलर्ट होत म्हणतो, हा एरिया म्हणजे माझं राज्य आहे, इथे सगळे डॉग्स माझ्या अंडर येतात. तुला काय हेल्प पाहिजे ते सांग. आता टिचकी त्याला घाईघाईने विचारते, थोड्या वेळापूर्वीचं नीट आठवून मला सांगा की तुम्ही इथे कुठल्या बिगलला पाहिलं आहे का? त्याचं नाव निओ आहे आणि तो माझा खास दोस्त आहे. मी जर त्याला मदत केली नाही तर दोस्त दोस्त ना रहा असं होईल ना. डॉबरमन जरा आठवत तिला सांगतो, एका खटारा स्कूटरवरून दोन माणसं एका बिगलला घेऊन चालले होते खरे. त्यांनी त्याला दोघांच्या मध्ये घट्ट पकडून ठेवलं होतं, तरी त्यांच्या तावडीतून सुटण्याची धडपड तो करत असावा. तेव्हा मला वाटलं की तो तसा दबलेला बसून कंटाळला असेल म्हणून चुळबुळत असेल. तो काहीतरी ओरडून सांगायचा प्रयत्न करत होता, पण त्यावेळी इथे इतके हॉर्न आणि गाड्यांचे आवाज होते की काही स्पष्ट ऐकू आलं नाही. पण आता मला डाऊट येतो आहे की तो तोच असावा ज्याला तुम्ही शोधत आहात. ते ऐकून टिचकी त्याला म्हणते, ही माहिती सांगितल्याबद्दल तुम्हाला खूप खूप thank you. ते कुठल्या दिशेने गेले आहेत हे मला सांगाल का? तो तिला त्या दिशेकडे बोट दाखवतो आणि सांगतो, त्या पुढच्या एका चौकापर्यंत माझं राज्य, माझा एरिया आहे. तिथपर्यंत माझे बाकीचे साथी तुम्हाला त्यांची दिशा सांगत राहतील, पण पुढे माझा एरिया संपतो आणि त्या मुन्नाभाईचा एरिया सुरू होतो. पण मी त्याला निरोप देतो तुम्हाला मदत करण्यासाठी. असं बोलून तो जोर जोरात भुंकतो, जणू पुढच्या डॉग्सना तिला कशी मदत करायची आहे हा मेसेज देतो. ती घाईघाईत जायला निघते. तेव्हा तो तिला म्हणतो, तुझा मित्र मिळाला की मला पण सांग बाळा, तुझ्या अदबशीरपणामुळे तू माझं मन जिंकून घेतलं आहेस. आता लवकर निघ आणि शोध तुझ्या मित्राला, पण ह्या म्हाताऱ्याला विसरू नकोस हं. सगळे मला उगीचच खडूस समजतात. ती पळत पळत मागे बघत त्याला सांगते, तुमच्या मदतीबद्दल खूप खूप आभार आणि मी तुम्हाला कधीच नाही विसरणार. असं म्हणत ती टिमकीजवळ येते आणि त्या तिघी त्याने दाखवलेल्या दिशेने भराभर पुढे जायला लागतात. स्वीटी तिचं कौतुक करते, म्हणते चांगलंच फसवलंस त्याला. ती तिच्याकडे बघत म्हणते, तो डॉबरमन स्वतःच चांगला आहे म्हणून फसवायची गरजच पडली नाही.
त्या पुढच्या चौकात येतात आणि थांबतात. त्या चार रस्त्यांपैकी नक्की कुठल्या दिशेला जायचं त्यांना कळत नसतं. इतक्यात एका बिल्डिंगच्या घराच्या खिडकीतून एक कुत्रा बाहेर डोकवत भुंकत टिचकीला बोलवत असतो. बालमित्रांनो, आता पुढे काय झालं असेल? कुठला डॉग त्यांना हाक मारत असेल? तो त्यांना काय सांगेल? निओ कुठे आहे हे खरंच त्यांना कळेल? त्याला ते शोधून काढू शकतील? तोपर्यंत निओ सुखरूप असेल? मला माहिती आहे तुम्हाला पण हेच प्रश्न पडले आहेत ना? मग ह्या सगळ्याची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत पुढच्या भागात. तेव्हा पाहायला विसरू नका टिमकी आणि टिचकीचा नेक्स्ट एपिसोड. आणि हा एपिसोड कसा वाटला हे मला म्हणजे तुमच्या नेत्राताईला सांगायला विसरू नका. तेव्हा भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत अच्छा, टाटा, बाय बाय. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.